नमस्कार, मी Bhagchand Zanje, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. नेहमी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या व्यवसायाची माहिती मी आपणास देत असतो आणि आमचे शेतकऱ्याचे मुलं कसा व्यवसाय करू शकता नेहमी आपण प्रेरित करत असतो. आज असंच मी उमरखेड या ठिकाणी दौऱ्यानिमित्त असताना आज अचानक हा बोर्ड पाहिला आणि हा बोर्ड पाहून आपल्या तरुणांसाठी काहीतरी वेगळा व्यवसाय देण्याची एक संकल्पना मनात आली. हा बोर्ड तुम्हाला एक वेगळी, आगळी आणि चांगली माहिती देतोय. तत्पूर्वी आज आपण महाराष्ट्रात असंख्य तरुण सहकारी शेतकऱ्याचे मुलं त्या ठिकाणी रोजगाराच्या, उद्योगाच्या, नोकरीच्या शोधात असतात आणि खऱ्या अर्थानं उद्योग मिळत नाही, रोजगार करू वाटत नाही, रोजाने जाऊ वाटत नाही, स्वतःचा धंदा सुरू करू वाटत नाही आणि म्हणून पर्यायानं फॅशन, गाडी, स्पर्धा आणि एक ईर्ष्या की मी काहीतरी करेल, माझी छाप पाहिजे, माझा वट पाहिजे, मला चांगले बूट, चांगला गॉगल, चांगला मोबाईल आणि चांगली गाडी पाहिजे. म्हणून आमचे गडी त्या ठिकाणी गाडी घेण्यात व्यस्त असतात. मग ती गाडी 1.5 लाखाची असो, 2 लाखाची असो, 6-7 हजार रुपये हप्ता आणि तिला 6,000 रुपयाचं पेट्रोल, रोज 200 गुणिले 30 जर केलं तर 5-6 हजार रुपयाचा खर्च आणि 6,000 रुपयाचा हप्ता, असं 10-12 हजार रुपये त्या ठिकाणी खर्चात गुंतवतात. पण अशा टग्यांसाठी, अशा घोड्यांसाठी एक सल्ला राहील. हे बोर्ड त्या ठिकाणी चांगला त्या ठिकाणी सल्ला देत आहे. इथे लग्न समारंभासाठी प्रसंगी नाचणारी, तर आता आमचे मुलं लग्नात फक्त नाचतात स्वतः आणि इथं घोडी नाचते, हा फरक आहे. आणि गाडी घेऊन, घोडी घेऊन काय फरक होऊ शकतो, आपल्या आयुष्यात काय क्रांती होऊ शकते, मी ते सांगतो. लग्न समारंभ प्रसंगी नाचणारी घोडी भाड्याने मिळेल आणि आमचे बरेचसे तरुण फक्त चपटी 90वर त्या ठिकाणी बिगर भाड्याचे त्या ठिकाणी भाडे करू त्या ठिकाणी नाचायला जातात. अशी परिस्थिती असताना घोडी जरी आपण गाडी घेण्यापेक्षा घोडी घेतली आणि ती जर भाड्याने लावली तर आपल्या भाड्याला चांगलं भाडं मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं स्वतः फुकट जाऊन लग्नात नाचण्यापेक्षा एक स्वतः घोडी घेऊन जा, तुम्हाला नक्कीच 15,000 21,000 त्या ठिकाणी भाडं त्या ठिकाणी मिळेल आणि तुमचा स्वतःचा छंदाबरोबर त्या ठिकाणी धंदासुद्धा उभा राहील, हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रातील तरुण ह्या बोर्डकडे पाहून असंख्य आपले घोडी घेण्याचे उद्योग त्या ठिकाणी सुरू करतील, या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.